या गवळ्याच्या पोरीला तू कमजोर समजू नकोस, या गवळ्याच्या पोरीला तू काना कमजोर समजू नकोस, वाटेला माझ्या जाऊ नकोस, मोडीन तुझी खोडी आता असा वागू नकोस. आणि हे किशोरा मला तू अनपड समजू नकोस. कोण शाहीर कुणासमोर कमी नसतो, आहे की नाही? आणि कुणाला कमी लेखणं हे आपल्या माझ्यासारख्या शाहिराचं काम नाही. जोडी ही जोडी असते, आहे की नाही? आता गाय दूध देत नाही म्हणून काय इकून टाकायची काय हो? हा, शेवटी आहे जोडी आजची, आहे की नाही? लहान मोठा काय आपण म्हणतो ना, गाडीचा एक चाक लहान असला दुसरा बारका असला तरी गाडी नेणार का वडत. हा, आज ह्यांचा टायर रिमोटला टाकणार आहे मी बघायला खेरडीत. गवळण काय गायलेलं आहे? खाली चिरडून चिरडून आई आई तुझ्या पालखीला पालखीला कोंबड्याचा पहिला मान, आई तुझ्या पालखीला पालखीला कोंबड्याचा पहिला मान. हेच चालू होती ना. सांगते जरा गोकुळामध्ये खेळ मांडीला जमली झाली पोरा, एक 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 थर लावल्यावर चढताना थांब जरा, खाली चिरडून चिरडून जातील नंद किशोरा. आता खाली काय चिरडून जातील तर काय म्हणते, पोरा बिरा चिरडून जातील. बाई दहीहंडी तुझा काम नाही, दहीहंडीला ये उद्या, खेड्यात 9 थर लावतात, खाली कोण चिरडून नाही जाईल कारण झेलणारा लय असतात, आहे की नाही? बघा खाली वरपर्यंत वर 4 एक्के खाली 2 एक्के का असतात, कोण चिरडून जातो काय हो? जातो का? तुम्ही म्हणाल तर तसं मी गाणार. मी पुढची पण गवळण प्रेमाचीच देणार आहे माझी, कारण आपलं प्रेम द्या आणि प्रेम घ्या हेच काम आहे आता. हा, गोकुळामध्ये खेळ मांडीला जमा झाली पोरा, एक एक थर लावल्यावर चढताना थांब जरा, खाली चिरडून चिरडून जातील नंद किशोरा. म्हणून गवळणीची कटिंग कशी असते ती माझ्या पण गवळणीला तशीच कटिंग द्यायची आहे तुम्ही. म्हणून काय म्हणतोय बघा, अरे सांगते जरा ही नंद किशोरा, सांगते जरा नंद किशोरा, मग लावून थरा चढली तर पोरा. थर लावून पोरा चढलेली आहेत. आता विषय कसा बघा. सांगते जरा नंद किशोरा, लावून थरा ही चढली तर पोरा. मराठी ओरडून ओरडून ही उठली बघा उशिरा. मग रात्री ओरडून ओरडून ही उठली बघा उशिरा. रात्री ओरडून ओरडून ही उठली बघा उशिरा. रात्री ओरडून ओरडून उठली बघा. सांगते जरा ही नंद किशोरा, लावून थराई चढली तर पोरा. सांगते जरा ही नंद किशोरा, लावून थरा चढली तर पोरा. रात्री ओरडून ओरडून उठली ही उशिरा. रात्री ओरडून ओरडून उठली उशिरा.
उठली बघा उशिरा, रात्री वरडून वरडून उठली बघा उशिरा.
मग रात्री ओरडून ओरडून ही सकाळी उठली बघा उशिरा. बाय अशी बोमटवीन ना सनसबुवा म्हणतात मला, हा ध्यानात ठेव. म्हणून दहीहंडीच्या विषयावरती एकच कडवं देतोय, त्याच्यानंतर छान अशी गवळण तुम्हाला ऐकवणार आहे. म्हणून म्हणायचं आहे, अरे युगानुयुगे 28 युगे नातं आपलं कधी जुळलंच नाही, आणि या किशोराचं खरं प्रेम राधे तुला कधी कळलंच नाही. अगं तुझ्या विना पान माझं कधी हल्लच नाही, अगं माझ्या विना तुझं पान कधी हल्लच नाही. आणि झालीस तू दुसऱ्याची बायको, कारण या किशोराचं प्रेम तुला कधी कळलंच नाही. धक धक होत या काळीज हे, वेळ झाली यायची आईची.
सोडा की हात माझा बाजीबा, ऐ वैदही तुझा दही आज लासून टाकणार आहे मी. सनद भाऊ म्हणतात. आणि माझा जन्म आजच झालेला आहे म्हणून माझं नाव किशोर आहे. तिथीनुसार जन्मदिवस आपला आजचा आहे. हा, दहीहंडी फोडायच्या आधी मी सकाळी जन्माला आलेलो आहे. हा, तेव्हा 22 तारीख होता. आता 22 ऑगस्ट आहे माझा, पण तेव्हा जन्म झाला तेव्हा दहीहंडीच होती. म्हणून अरे दिसाया राधा गोरी गोरी, दिसाया राधा गोरी गोरी, महिची घागर हाय ना नवी कोरी. पहिलीच वेळ आहे ना म्हणते बुवा, आपली पहिलीच वेळ आहे. एक शेर ऐकायचा आहे काय? अगं अधून मधून तुझा माझा वैदही शेलार सामना सरास होईल, आणि हा कोकणचा शक्ती तुर्याचा शेंगाट या कामते गावात आज बराच होईल. अगं तुझा माझा सामना अधून मधून सरास होईल, शक्ती तुऱ्याचा झेंगाट या कामते गावात बराच होईल. आणि तुझी माझी पहिलीच वेळ आहे वैदई, तुला मात्र थोडा त्रास होईल. ऑफकोर्स नक्कीच ना, ओळख ना पालक त्रास होणारच का नाही? नवीन चप्पल घातल्यावर लागणार का नाही? है की नाही? हा विषय आहे. बाकी काय मनात घ्यायचा नाही. आणि तू तर घेऊच नको, कारण तुझा वय नाही तेवढा. घेतलास तेवढा मनात तर पळून जाशील. मेले बापाला लग्न लावून देऊ दे, तेवढा तरी कर. अरे दिसाया राधा गोरी गोरी, हिची घागर हाय ना नवी कोरी. मग भेटली ही मथुरा नाक्यात, आज भेटली ही कामथे नाक्यात, महांडी फोडतो हिची एका ठोक्यात. भेटली ही मथुरा नाक्यात, भेटली ही मथुरा नाक्यात, हंडी फोडतो हिची एका ठोक्यात,
भेटली मथुरा नाक्यात,
फोडतो हिची एका ठोक्यात.
भेटली मथुरा नाक्यात, बोलतोय हंडी ठोक्यात.
दिसाया राधा गोरी गोरी, दिसाया राधा गोरी गोरी, घागर हिची नवी कोरी, भेटली ही मथुरा क्या करू. भेटली ही मथुरा नाक्यात, भेटली ही मथुरा नाक्यात, आणि मी फोडतो ही शिक्क्याच्या ठोक्यात. भेटली ही मथुरा नाक्यात, फोडतो ही शिक्क्याच्या ठोक्यात.
भेटली मथुरा नाक्यात, फोडतोय एका ठोक्यात. भेटली मथुरा नाक्यात, ठोक्यात.
ह्या गवळणीला जमलं तर कटिंग करा, काय मला वाटत नाही कटिंग द्याल, पण द्या. मी गवळण माझी देत आहे, प्रेमाची गवळण कशी आहे म्हणून. फिरवताय, फिरवा एकदा, चला लगेच फिरवा. म्हणून प्रेमाची गवळण कशी असावी. अक्षय, ही गवळण गायले मी, पण कसं होतं सगळ्या रसिकांसमोर एक एक कडवं थिएटरला वेळ मिळत नाही, म्हणून गोष्ट तुझ्या आणि माझ्या प्रेमाची झालेली आहे. आणि परत एक गवळण सनसभाऊची कशी येते म्हणून लक्ष असू द्या. कुछ गीत लबों में सजते हैं, सगळ्या माय माऊल्यांना आवडेल अशी गवळण गात आहे. कुछ गीत लबों पे सजते हैं, कुछ साज दिलों में बजते हैं, जब तुम आ जाते हो सामने, जब तुम आ जाते हो सामने. या या किशोरच्या दिलाच पाखरू, नाही झालीस माझी मी काय करू. अय वा, भगवान श्रीकृष्णाने त्या राधेचं प्रेमाचं अतूट असं नातं या गवळणीत कसं बांधलंय याचा विचार करा. या या किशोरच्या दिलाच पाखरू ग नाही झालीस माझी काय करू. ग जस फिरतय गायीच्या मागवासरू, ग जस फिरतय गायीच्या मागवासरू. अग सांगना राधे कस तुला विसरू. ग जस फिरतय गायीच्या मागवासरू, अग सांगना राधे कस तुला विसरू. या किशोरच्या दिलाच पाखरू नाही झालीस माझी काय करू. या किशोरच्या दिलाच पाखरू नाही झालीस माझी काय करू. जस फिरतय गायीच्या मागे वासरू, जस फिरतय गायीच्या मागे वासरू. अग सांगना राधे कस तुला विसरू. जस फिरतय गायीच्या मागे वासरू, अग सांगना राधे कस तुला विसरू. जस फिरतय
गाईच्या मागे वासरू, अग सांगना राधे कस तुला विसरू. कसं फिरताय गाईच्या मागे वासरू, अग राधे कस तुला विसरू.
नैनी माझ्या तूच दिसते सुंदर तुझ रूप ग, आपलं हे नात गोकुळी पाहून कळतात सारे खूप ग, कळतात सारे खूप, कळतात सारे. नैनी माझ्या तूच दिसतेस सुंदर तुझ रूप ग, आपलं हे नात पाहून गोकुळ करतात सारे खूप ग, करतात सारे. गोष्ट झाली ग आपली सुरू, तू पण लागलीस प्रेम करू. गोष्ट झाली आपली सुरू, तू पण लागलीस प्रेम करू. जस फिरतय गाईच्या मागवासरू, जस फिरतय गाईच्या मागवासरू, अग सांग ना राधे कस तुला विसरू. जस फिरतय गाईच्या मागवासरू, अग सांग ना राधे कस तुला विसरू.
कसं फिरतय गाईच्या मागे वासरू, तुला विसरू. कसं फिरतय गाईच्या मागे वासरू,
या किशोरच्या दिलाच पाखरू नाही राधे ग माझी काय करू. या किशोरच्या दिलाच पाखरू नाही राधे ग माझी काय करू. जसं फिरतय गाईच्या मागवासरू, अग सांग ना राधे कस तुला विसरू. जसं फिरतय गाईच्या मागवासरू, अग सांग ना राधे कस तुला विसरू.
कसं फिरतय गाईच्या माग वासरू, कसं विसरू. कसं फिरतय गाईच्या मागे वासरू, राधे कसं तुला मी विसरू. गाईच्या माग वासरू, सांगा राधे तुला मी विसरू.
जस फिरतय गाईच्या मागवासरू, अग सांगणार राधे कस तुला विसरू. शक्तितुराच्या नियमाप्रमाणे बाईंना मी विषय लेखी स्वरूपात दिलेला आहे, त्यांनी मला दिलेला आहे.